नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सुंदर असं विंग येथे एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर गट क्रमांक 8मधून 8मध्ये पळून सुंदर असा गटपास झालेला आहे व बकासूर आणि बब्याडॉन ही गाडी सेमीसाठी पात्र ठरली आहे. तर मित्रांनो, बकासूर मैदानात असला की प्रेक्षकांना एकच आतुरता असते की बकासूर कोणत्या गटात पळणार व गट पास झाला की जी आतुरता लागते ती म्हणजे बकासूर कोणत्या सेमीत पळणार. तर मित्रांनो, बकासूर आता कोणत्या सेमीत पळणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न घालवता आपण चला मुद्द्याकडे पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या विंग मैदानात बकासूर आणि बब्या ही जोडी सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 3वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी 100% सेमी क्रमांक 7मध्ये पळणार आहे आणि बकासूर आज सेमी पास होईल का, फायनलसाठी पात्र होईल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या चॅनेलचे नाव चेंज करणार आहोत. आपण आपल्या चॅनेलचे नाव काय सांगा टाकावे हे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.